लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीनं लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर शिवाजीराव का काळगे यांची शिष्टमंडळाद्वारे भेट घेत जन्ममृत्यू नोंदणी कायदा अंतर्गत जन्ममृत्यू विलंब नोंदणीचा अधिकार पूर्ववत प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. जन्ममृत्यू नोंदणी सुधारणा कायदा दोन हजार तेवीसमध्ये कलम अकरा दोन व तीन मध्ये सुधारणा करून जन्ममृत्यूच्या तारखेपासून एक वर्षानंतरच्या विलंबाने प्राप्त झालेल्या प्रकरणांमध्ये नोंद करण्याचा अधिकार तालुका दंडाधिकारी यांना प्रदान केलेले आहेत. अगोदरच महसूल विभागाचे तालुका कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार यांच्यावर कामाचा प्रचंड ताण तणाव असून त्यांच्याकडे दाखल होणारी प्रकरणे महिनोमहिने प्रलंबित राहतात. त्यामुळे नागरिकांची विधिज्ञाची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जन्ममृत्यू विलंब नोंदणीचे अधिकार प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना बहाल करण्याबाबतचा अध्यादेश पारित करण्याची विनंती खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री व अमित शहा, काय कायदेमंत्री अर्जुन मेघवाल यांना केली आहे. यावेळी लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद खांडेकर, सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटकरी, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, सदस्य advocate Dhanraj Nagargoje, advocate Atiq Shaikh, advocate Wahed Ali Sayyad, advocate Nikhil Kalge आदी यावेळी उपस्थित होते.